नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. रुक्मिणी माता आहे हो जवळी, नेसून साडी सुंदर पिवळी. रुक्मिणी माता आहे हो जवळी, नेसून साडी सुंदर पिवळी. हातात बांगड्या हिरव्या हिरव्या, हातात बांगड्या हिरव्या हिरव्या, गळा शोभली गरसोळी हो माझा सावळा श्रीहरी. गळा शोभली गरसोळी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेत स्नान हो केले, पुंडलिकाचे दर्शन झाले. चंद्रभागेत स्नान हो केले, पुंडलिकाचे दर्शन झाले. लावून आस तुझ्या दर्शनाची, लावून आस तुझ्या दर्शनाची, वाट पाहे हो वारकरी हो माझा सावळा श्रीहरी. वाट पाहे हो वारकरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. पांडुरंगा तुझी छाया मिळू दे, लेकरांना तुझी माया मिळू दे. पांडुरंगा तुझी छाया मिळू दे, लेकरांना तुझी माया मिळू दे. हे मागाई आता तुझेच गाणे, हे मागाई आता तुझेच गाणे, हात ठेव तू डोईवरी हो माझा सावळा श्रीहरी. हात ठेव तू डोईवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी, हो माझा सावळा श्रीहरी. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. आषाढी एकादशीला झाली भाविकांची दाटी, आतुरले सारे जन देवा तुझ्या भेटीसाठी. आषाढी एकादशीला झाली भाविकांची दाटी, आतुरले सारे जन देवा तुझ्या भेटीसाठी. भेट दे रे तू भगवंता, भक्ता लागला रे लळा. भेट दे रे तू भगवंता, भक्ता लागला रे लळा.
किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. सावळे रूप सुंदर भर जरी पितांबर, युगे 28 देवा उभा आहे तू विटेवरा. सावळे रूप सुंदर भर जरी पितांबर, युगे 28 देवा उभा आहे तू विटेवरा. तुझ्या कपाळी शोभला तो चंदनाचा टिळा. तुझ्या कपाळी शोभला तो चंदनाचा टिळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. अवघी दुमदुमली पंढरी टाळ मृदुंगाच्या गजरी, नाम घेता विठ्ठला तुझे धन्य झाली ही वैखरी. अवघी दुमदुमली पंढरी टाळ मृदुंगाच्या गजरी, नाम घेता विठ्ठला तुझे धन्य झाली ही वैखरी. दासी हे माहे अर्पिते भावपुष्पांची माळा. दासी हे माही अर्पिते भावपुष्पांची माळा.
किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.